नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. मुक्ताईनगरच्या चारठाणा येथील मरी मातेची यात्रा उत्साहात संपन्न. मुक्ताईनगरच्या चारठाणा येथील मरी मातेची यात्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. सुमारे 20 वर्षाची परंपरा आजही नवल राठोड यांच्या माध्यमातून कायम असून मोठ्या भक्तिभावाने येथे पूजा अर्चा करण्यात आली. तुळजाभवानी शिवशंकर मंदिरामध्ये यावेळी दर्शन घेत यात्रेचा आनंद लुटला. यावेळी यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात खेळण्याची दुकाने यासह इतर साहित्यांचीही दुकाने मोठ्या प्रमाणात थाटलेली दिसून आली. यात्रेमध्ये होम हवन, टाळ मृदुंग, विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. या यात्रेचा भाविक भक्तांनी तसेच नागरिकांनी मोठ्या भक्तिभावाने आनंद घेत यात्रेमध्ये जल्लोषात यात्रा परिपूर्ण करण्यासाठी सहकार्य केले. या यात्रेसाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रसह इतरसह आजूबाजूच्या जिल्ह्यामधूनही भाविकांनी यात्रेत येऊन मरीमातेचे दर्शन घेतले.
भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत. संकट ते हनुमान छुड़ावे. सब पर राम.